आज आपण सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड भाळवणी ही सहकारी असणारी संस्था ही खाजगी उद्योजकास भाडेतत्वावर देण्याचं कारस्थान सुरू आहे, अशी चर्चा गेल्या महिन्याभरापासून ग्रामीण भागामध्ये सर्व सभासद, शेतकरी, कामगार, आजी माजी संचालक वर्ग यांच्यामध्ये आहे. तर म्हणजे हे काय चाललंय, ह्या सगळ्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे.
आपण 146 कोटी रुपयांचा हिशोब मागतोय. त्यांना त्याचा विनियोग द्यावा लागतो, विनियोग दिला नाही.
आता दोन प्रश्न झाले आपले, जे सहकार मंत्र्याचा जे विषय आपण बोललात. आता आम्ही ज्यावेळेस जाऊ, शासनाच्या दरबारी जाऊ, आयुक्तांकडे दाद मागू, सहकार मंत्र्यांकडे मागू, मुख्यमंत्र्यांकडे मागू, उपमुख्यमंत्र्यांकडे मागू, या सगळ्यांचं जे काय एक आउटकम येईल त्याच्यावरती आपल्याला तसं म्हणता येईल की निश्चितच ते म्हणतात ते खरं आहे का ते दिशाभूल करतात. जर त्यांनी या गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य केलं सभासदांच्या कारखाना मालकीचा ठेवण्यासाठी, तर मग ते म्हणतात भूमिका बरोबर आहे म्हणतात. पण जर ते पण जर कारखाना घशात घालण्यासाठी उद्योजकाचे जर प्रयत्न करत असतील किंवा मदत करत असतील तर निश्चित आम्हाला त्यांच्यावर पण आवाज उठवावा लागेल. आणि 146 कोटीच्या बाबतीमध्ये जे आपण प्रश्न विचारला तो विनोद देखील मी तिथून घेतला. आमचा तोच मुद्दा आहे की तुम्ही कर्ज मागत असताना 146 कोटी ज्या मुद्द्यासाठी तुम्ही मागता त्या मुद्द्यासाठी तुम्ही परत खर्चतच नाही. मग मागत असताना तुम्ही एका गोष्टीसाठी मागता आणि खर्च करताना दुसऱ्या गोष्टीसाठी करता, आणि असं एकदा दोनदा झालेलं नाही. चंद्रभागा कारखान्यानं आतापर्यंत गेल्या 5 वर्षातच 3 वेळा थकामी घेतली, म्हणजे 2021 ला घेतली, 20 ला घेतली आणि आता काल 23 ला घेतली. मग तो विनियोग होत नाही हाच तर अडचण आहे यामध्ये.
त्याच्याबाबत काही तक्रारी वगैरे दाखल
हो, करायला लागलो आम्ही ते प्रक्रिया. आता मला माहिती कालच मिळालेली आहे. त्याच्यामध्ये दिसतंय की बाबा ज्या गोष्टीसाठी विनियोग केलं मागितले होतं कर्ज त्या गोष्टीसाठी पैसे खर्च झालेले नाही. परंतु हे इतकं भारी कार्यक्रम आहे यांचा की आता परत हे एक वेगळा प्रस्ताव सादर केलाय की आम्ही या कारणासाठी कर्ज मागितलं होतं, पण प्रत्यक्ष आमचे या कारणासाठी खर्च झाले आणि आम्ही जो नवीन खर्च केलाय त्याला आमची आता मंजुरी आहे.
म्हणजे म्हणून तर मी मिली बघत आहे म्हणतोय ना. तुम्ही मागायचं कर्ज एका गोष्टीसाठी, खर्चायचं दुसरीकडे आणि फक्त कागदी घोडे नाचवायचं आणि रंगवून घ्यायचं. आता परत आयुक्तांनी त्याला परवानगी द्यायची दुसऱ्या खर्चाला, मग संस्था सुधारणार कशा? आता साधी गोष्ट आहे ना, 900 कोटी रुपये मी हिशोब मागतोय त्यांना, एकशे फक्त 46 कोटीचा नाही, जे गावात झालं 2020 नंतर, त्यापूर्वी तर नाहीच विषय घेतले.
सहकार क्षेत्रामध्ये निवडणूक 2000 त्यावेळी उत्तर परिवारात अनेक लोक एकत्र आले होते. या नेत्यांना देण्यासाठी म्हणून सोबत येण्याचं काय आव्हान करावं?
आता मी सर्वांनाच आवाहन केलेलं आहे. मी सभासदांना आवाहन करतो, सर्व कामगारांना आवाहन करतो, सर्व आजी माजी संचालक, सर्व नेते मंडळी, पदाधिकारी सर्वांना मी आवाहन करतो की बाबा ही गटपेट न बघता मला यामध्ये फक्त राजकारण करायचं नाही. संस्था अजूनही कल्याणराव काळे साहेबांनी त्यांना 5 वर्षासाठी निवडून दिलेला आहे. निवडून दिल्यानंतर आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि 23 पासून 28 पर्यंत त्यांनी ही संस्था अतिशय उत्कृष्टपणे चालवावी त्यासाठी लागेल ती सर्वतोपरी मदत आम्ही त्यांना करू, त्याबद्दल आमची काहीच अडचण नाही.
काँग्रेस
आता ज्या कारखान्याला संस्थापक वसंतराव काळे साहेबांचं नाव आहे त्याने आता ते नावासकट भाड्याने द्यायचं आहे. मग तिलांजली द्यायची वेगळं काय असू शकतं, ह्याच्यापेक्षा भारी काय वेगळं? आज ज्या ठिकाणी ज्या संस्थापकांनी, जे त्यांचे वडील आहेत, त्यांनी एवढ्या खस्ता खाऊन ही संस्था उभा केली आणि आज तुम्ही ती संस्था भाड्याने देताय. आज भाडेपट्ट्याने देतायत तर विकास काढली त्यांनाच नाही, त्याचा तर खुलासा करावा पडतो ना.
कोण आहे उद्योगपती, काय आहे, कोण आहे, माहिती जास्त आहे?
आमच्याकडे जी माहिती आहे त्या पद्धतीनं ओंकार शुगरचे जे काय धोत्रे पाटील आहेत ते त्यांच्यासोबत त्यांची तोंडी बोलणी झाले आणि जवळपास सर्व निश्चित झाले आणि पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष जे काय कागदोपत्री कारवाई आहे, ताबा घेण्याचं आहे, त्या गोष्टी होणार आहेत असं समजलं मला.
अशी चर्चेची जो काय करार होणार आहे त्यांच्यामध्ये तो गुप्त पद्धतीने होणार आहे आणि कारखान्याचं व्यवस्थापन होईल का होणार आहे.
नाही, आता ही एवढी मोठी संस्था आहे, असं गुप्त पद्धतीनं काही करता येत नसतं. आज संस्थेला 50-60 कोटी रुपये उद्या तिथं सर्व तोडणी वाहतूक वगैरे ह्यासाठी ते द्यावे लागणार आहे आणि जो व्यक्ती 50 कोटी 100 कोटी त्या ठिकाणी लावणार आहे तो माणूस असा अंधारामध्ये पैसे टाकू शकत नाही, कारण त्यांच्याकडे पूर्वीचे भरपूर कारखाने आहेत असतील, ते ते चालवत आहेत ना चांगल्या पद्धतीनं. आता हे इथं असं कोण करणार नाही, असं अंधारात ठेवून त्याचं होऊ शकत नाही. का तर तशा गोष्टी जर समोर आल्या तर त्या आम्ही हाणून पाडू ना.
परवा रोजगार पूजन झालं 14 ऑगस्ट, त्यावेळी सांगितलं की 10 दिवसात शेतकऱ्याची देणी देऊ. आज शेतकरी साहेब उद्या 10 दिवस होते. वाटतंय का तुम्हाला बिल शेतकरी मिळतील?
शेतकऱ्यांची बिलं ही दरवर्षी पुढच्या सीझन चालू होण्याच्या 15 दिवसाआधी मिळतात. हा गेल्या 10 वर्षाचा, 8 वर्षातला इतिहास. आणि त्यांचं 8 दिवस 10 दिवस ही गोष्ट कधी संपत नाही. आता प्रेशर आले म्हणून ते म्हणतायत. दरवर्षीच्या RRC कारवाई करण्यासाठी 16 सालापासून मी प्रयत्न करतो. 16 सालापासून आयुक्तालयात जाणं, RRC कारवाई करणं, कलेक्टर करतो आदेश आणणं, तिथून तहसीलदारकडे आणणं, ही सगळी प्रक्रिया होत तर 2 महिन्याचा पिरियड जातो. परत तहसीलदार ते आदेश असा ठेवतात, कारण इथे जाऊन प्रत्यक्ष विकायलाच काय ठेवलेलं नसतं. RRC म्हणजे काय आहे? वस्तू ज्या पदार्थ आहेत त्या विकायच्या पहिले, त्यातून लोकांची देणी भागवायची. तेवढं नाही भागलं तर संस्था विकायची, तेवढी मालमत्ता बाकीची. मग आता ह्यांनी तिथं काय पदार्थ ठेवलेले नसतात विक्रीला, सगळं पहिलेच विकून टाकलं असतं. त्या RRCचा काय उपयोग आहे? तसं सुद्धा आता देखील त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची आर्थिक तरतूद नाही. जेवढे पैसे आले होते तेवढे सगळे संपलेले आहेत असं दिसतंय.
बिल मिळतंय का?
शुगरने अनेक
बिल मिळतील का?
बिलं द्यायला पाहिजेत. मिळते काय म्हणजे मग साखरेचे कुठे गेले पैसे? बिलं हे द्यायलाच पाहिजेत ना. त्याने जे काय पैसे त्याच्या विक्रीतून मिळवले ते कुठे घालवले ते सांगा की आम्हाला. म्हणजे बिलं द्यायलाच पाहिजे.
काँग्रेसच्या शुगरने अनेक दोन पडलेले कारखाने कारखान्याची चांगल्या पद्धतीने चालवून बाहेर शेतकऱ्यांच्या समाधानकारक बिलं दिली. मी सहकार शिरोमणी परिवाराचा कल्याण होणार असं वाटत नाही.
असं जर भाडेतत्वावर देऊन आपली शेती, आपलं घर चालवून मस्तपैकी आपल्याला सांभाळणार असेल तर मग आपला स्वाभिमान, आपली मालकी, आपलं स्वामित्व या गोष्टीला काय अर्थ राहणार नाही. मग तुम्ही पुन्हा कोणतरी म्हणताल की इंग्रज सुद्धा चांगला देश चालवत होते, काय हरकत आहे त्यांना देश चालवायला? परत आता सुद्धा काय लोक म्हणतात, आपल्याकडे एखादा पूल पडला का आपण म्हणतो याला इंग्रज काळातला दगडी पूल अजून आहे, मग अजून एकदा इंग्रज आणू आणि त्यांना भाड्यानं चालवा देऊन टाकू दे.
सभासदांना वेळेत बिलं मिळतील. जास्त दर मिळाला.
फक्त चालू चेअरमन साहेबांनी जर त्यांना होत नसेल आता कारखाना चालवणं तर बाजूला व्हावं आणि 10,000 सभासद आहे त्यापैकी कोणी कारखाना सक्षमपणे चालवू शकेल. त्यामुळे तुम्हाला येत नाही म्हणजे लगेच दुसऱ्यालाच दिलं पाहिजे असं काही नाही, दुसरा करू शकतो. आणि असं पण आम्ही म्हणत नाही की बाबा आम्हालाच पाहिजे म्हणून आम्ही तुमच्या संचालक मंडळामध्ये चालू 20 माणसाला तरी तुम्ही विचारा, ते निवडून आले संचालक आहेत ना, तुम्ही राजीनामा द्या, त्या 20 पैकी कोणाला तरी पुढे आणा, त्यांना कोण चालवतं का विचारा, चालवतील, आहेत त्यात सुद्धा इच्छुक, फक्त बोलत नाही, बोलतील ते पण.
सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत कल्याणराव काळे, आपल्या विरोधात काय करण्याचा आपण दरबारी साखर आयुक्त, सरकार आयुक्त त्यांची पुढची भूमिका काय?
आमचा जो विरोध आहे तो गेल्या 10 वर्षापासून आम्ही कायदेशीर लढाई लढतो आणि अगदी ताकदीनं कल्याणराव काळेच्या विरोधामध्ये एकमेव सातत्यानं गेल्या 10 वर्षापासून ही लढाई मी लढत आहे. आमचे सर्व सहकारी मिळून आम्ही लढतो. सरकार असलं आणि त्यांनी जर ती दडपशाहीच्या माध्यमातून ते जर बेदखल करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची दडपशाही मोडून काढण्याचं सामर्थ्य शेतकऱ्यांच्या हातामध्ये असणाऱ्या ऊसाच्या कांद्यात आहे. त्यामुळे दडपशाहीच्या माध्यमातून तसा कोणी प्रयत्न करू नये. लोकशाही पद्धतीने सगळ्या गोष्टी व्हाव्यात हे आमच्या अपेक्षा.